रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज काल झालेल्या नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये 50 ते 52% मतदान झालेलं आहे आणि सदरच्या निवडणुका शांततेत, काही ठिकाणी किरकोळ बाचाबाचीत संपन्न झाल्या आणि त्याबद्दल निवडणूक आयोगाचे आणि समस्त मतदारांचं जाहीर आभार. आणि त्या संदर्भामध्ये बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं महाराष्ट्रातील जवळजवळ 264 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतच्या निवडणुका काल संमिश्र वातावरणात संपन्न झालेलं आहे आणि जवळजवळ 50 ते 52% मतदान झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 46 नगरसेवक, नगरपंचायत, तसंच कोकणामध्ये साधारणपणे 26, नाशिक विभागामध्ये 45, नागपूर विभागात 53, पुण्यामध्ये 56, अमरावती विभागात 40 अशा 264 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतच्या नगराध्यक्षपद आणि सदस्यांच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. आणि जवळजवळ 24 ठिकाणच्या ज्या निवडणुका आहेत, 24 नगरपालिका ह्या पुढच्या टप्प्यात म्हणजे साधारणपणे 20 तारखेला होणार आहेत. एकत्रच निवडणुका जाहीर महाराष्ट्र सरकारनं, महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगानं केलेलं होतं, परंतु काही लोक न्यायालयामध्ये गेली आणि 50%च्या पेक्षा अधिक राखीव जागा काही ठिकाणी ठेवल्या गेल्या. त्यामुळं 50%च्या आतमध्ये ज्या ठिकाणी राखीव जागांचा कोटा होता अशा नगरपालिका, नगरपंचायत समितीच्या निवडणुका हा यशस्वीपणे पार पडलेल्या आहेत. जनतेचा उत्साह होता आणि यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आणि अजितदादा पवार या तीन सत्ताधारीच पक्ष एकमेकाच्या विरुद्ध ठाकलेले होते आणि महाविकास आघाडीची उद्धव सेनेची आणि शरद पवार यांची होती. यांचं किरकोळ अस्तित्व याच्यामध्ये दिसून आलेलं आहे. सगळ्या सोयऱ्यांची झालेली निवडणूक आहे, परंतु 7 ते 8 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या रखडल्या होत्या त्यांना आता मुहूर्त मिळालेला आहे आणि 3 टप्प्यात या निवडणुका होणार आहेत आणि त्याची पहिला टप्पा हा पार पाडला आणि महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगानं हिंमत दाखवली, डेअरिंग दाखवली आणि ह्या निवडणुका पार पडल्यात. परंतु औरंगाबाद खंडपीठ, या खंडपीठामध्ये काही लोक उमेदवार न्यायालयात गेली आणि मतमोजणीचा निकाल जो आज म्हणजे 3 तारखेला होणार होता तो 21 तारखेला करण्याचा न्यायालयाचा आदेश आणि त्यामुळे निवडणूक आयोगानं सदरचा निकाल हा 21 तारखेला जाहीर होणार असल्याचं जाहीर करून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिलेला आहे. तत्पूर्वी 2 तारखेला होणाऱ्या निवडणुकीत 24 नगरपंचायतच्या निवडणुका ह्या पुढे ढकलून म्हणजे 20 तारखेला ढकलून निवडणूक आयोगाने घोळ घातलेला होता आणि निवडणुकीच्या या बेजबाबदारपणामुळे घातलेल्या घोळाचा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टीका केलेली आहे. तर विरोधी पक्षाने देखील निवडणूक आयोगाच्या घोळावर टीका केलेली आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण यांनी सरकारवर देखील टीका केलेली आहे. निवडणूक आयोग आणि सरकार हे घोळ घालते आणि लोकांचा अंत पाहते असं त्यांनी सांगितलेलं आहे. दर 5 वर्षांनी निवडणुका होणं गरजेचं आहे असं पृथ्वीराज चव्हाणाचं म्हटलं आणि UPA गव्हर्नमेंटच्या काळात आम्ही तसा कायदा केला होता, परंतु NDA सरकारमध्ये यामध्ये घोळ घातला जात आहे आणि मुद्दामून या गोष्टी करता केल्या जातात असा त्यांनी आरोप केलेला आहे. आरोप प्रत्यारोपाने का होईना ही निवडणूक पार पडलेली आहे. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सगळ्या सोयऱ्यांना तिकीटं मिळाल्याचे दिसून आलेले आहे. आमदारांची कुठे बायको, कुठे भाऊ, तर मंत्र्यांची कुठे बायको असा प्रकार झालेला आहे. आणि निवडणूक म्हणजे सगळ्या सोयऱ्यांचीच निवडणूक झालेली आहे, पैशांची आणि धनदडकची झालेली आहे आणि याच्यापासून सर्वसामान्य कार्यकर्ता कुठे दुरावला आहे असं दिसून आलेलं आहे. कारण लोकशाही लोकशाहीचं विकेंद्रीकरण होणं गरजेचं आहे, परंतु तशा प्रकारे विकेंद्रीकरण झालं असं दिसून येत नाही आणि पैशाला महत्त्व जास्त आलेलं आहे आणि भांडवलशाही लोकशाही NDA आघाडीच्या सरकारनं जोरात आखलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता नाराज आहे. असो काय असो, पण निवडणुका यशस्वी पार पडल्या, लोकांनी त्याच्यात भाग घेतला. आता निकाल हा 21 तारखेला आहे आणि त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या देखील निवडणुका होणार आहे आणि ह्या निवडणुका पारदर्शकपणे व्हाव्या असं निवडणूक आयोगाकडे लोकांचं बघण्याचं आहे. आता काही जे भाटी आयोगामुळे OBCच्या जागा कुठेतरी थांबल्या होत्या आणि त्या जागा देण्याच्या दृष्टीनं सुप्रीम कोर्टाने दिलेला निकाल आणि आगामी काही काळामध्ये जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या निवडणुका होतील, त्या निवडणुकीमध्ये निवडणूक आयोग पारदर्शकपणे काम करेल, योग्य पद्धतीने आरक्षण जाहीर करेल आणि निवडणुका होतील असं एकूण चित्र आहे. असं जरी असलं तरी 20 दिवसच्या मतपेट्या आता राखून ठेवण्याची जबाबदारी राज्य सरकारवर आलेली आहे आणि त्याचा ताण सरकारी कर्मचाऱ्यावर पडणार आहे. एक तर सरकार नवीन भरत्या करत नाही आणि त्यामुळं असलेल्या कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त ताण पडतो आणि त्यामुळं बऱ्याच प्रकारचा कर्मचारी आत्महत्या करतात असं SRI योजनेमध्ये दिसून आलेलं आहे. आणि SRI योजना जी केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेली आहे काय राज्यामध्ये, आणि त्याचा ताण BLOनं पडलेला आहे आणि त्यांनी आत्महत्या देखील केलेल्या आहेत. असे 35हून अधिक केसेस झालेल्या आहेत. या सर्व गोष्टीचा असता विचार करता निकोप लोकशाहीच्या दृष्टीनं महाराष्ट्रातील निवडणूक आयोग हे काम करेल आणि आगामी काही दुसरा तिसरा टप्पा यशस्वी पार पडून लोकशाहीचे उत्सव यशस्वी संपन्न करतील याबद्दल दुमत नाही. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.